गोरगरीब कष्टकरी नागरिकांना अल्पदरात पोटभर जेवण मिळावं या उद्देशानं शासनानं शिवभोजन केंद्र सुरू केली आहेत. अवघ्या 10 रुपयात भुकेलेल्यांना या केंद्रातून जेवण दिलं जातं. यासाठी शासनाकडून शिवभोजन केंद्र चालकांना अनुदान दिलं जातं. मात्र Kolhapur जिल्ह्यातील 55 शिवभोजन केंद्र चालकांना गेल्या 3 महिन्यापासून शासन अनुदान मिळालं नसल्यानं शिवभोजन केंद्र चालक आर्थिक अडचणीत सापडले आहेत.
शिवसेना भाजप युती सरकारनं आपल्या काळात शिवभोजन केंद्र ही संकल्पना अंमलात आणली. यातून भुकेलेल्या नागरिकांना अवघ्या 10 रुपयात 2 चपाती, भाजी, आमटी, भात, लोणचं असं जेवण मिळतंय. यासाठी शासन शिवभोजन केंद्र चालकांना शहरी भागात प्रत्येक थाळीमागे 40 रुपये आणि ग्रामीण भागात 25 रुपये अनुदान देतं. जिल्हा पुरवठा विभागाच्या नियंत्रणाखाली शिवभोजन हा उपक्रम चालवला जातोय. मात्र Kolhapur जिल्ह्यात नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी या 3 महिन्याचं अनुदान शासनाकडून मिळालेलं नाही. जिल्ह्यात 55 शिवभोजन केंद्र असून त्यांच्यासाठी दरमहा 50 ते 55 लाख रुपयांचं अनुदान द्यावं लागतंय. पण हे अनुदानच वेळेवर उपलब्ध होत नसल्यानं शिवभोजन केंद्र चालकांची अवस्था बिकट झाली आहे. सध्याच्या वाढत्या महागाईच्या काळात शिवभोजन केंद्रांचं अनुदान वाढवून मिळावं तसंच अनुदान नियमित मिळावं अशी मागणी शिवभोजन केंद्र चालकांकडून होतीये. त्यावर शासनाकडून निधी उपलब्ध झाल्यावरच थकीत अनुदान दिलं जाईल हे उत्तर अधिकाऱ्यांकडून दिलं जात आहे. एकूणच पदरमोड करून शिवभोजन केंद्र सुरू ठेवण्याची कसरत केंद्र चालकांना करावी लागतीये.